देवगड किल्ल्यातील जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेले श्री गणपती मंदिरामध्ये माघी गणेशोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. उद्योगपती नंदकुमार घाटे यांच्या हस्ते श्रींची विधिवत पूजा संपन्न झाल्यानंतर श्रींचे दर्शन सर्व भाविकांसाठी खुले करण्यात आले. यावेळी माघी गणेश जयंती ही मंगळवारी आल्यामुळे भक्तांनी दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. यावेळी मोठ्या संख्येने भक्तगण उपस्थित राहून महागणपतीचे दर्शन घेत होते. राधानगरी प्रस्तुत महाराष्ट्राची परंपरा जागृत ठेवणारा संगीत नृत्याविष्कार गाथा महाराष्ट्राची हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन श्री गणपती मंदिर न्यास देवगड किल्ला यांच्या वतीने करण्यात आले आहे. यावेळी आमदार Nitesh Rane यांनी देखील महागणपतीचे दर्शन घेतले. यावेळी आमदार Nitesh Rane यांनी उपस्थित भाविकांना नेमके काय मार्गदर्शन केले ते पाहूया.
निमित्ताने उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते सन्माननीय घाटे साहेब, माजी नगराध्यक्ष माने मॅडम, स्वर्गीय कर्जुतकर, आमचे दया पाटील, आमचे विकी कलमकर, उपस्थित असलेले सर्व प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले सर्व गणेश भक्त बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या किल्ल्यावरच्या लोकप्रिय असलेल्या गणेश जयंतीच्या निमित्ताने मी आशीर्वाद घेण्यासाठी एक आमदार म्हणून नाही पण एक गणेश भक्त म्हणून इथे आवर्जून या निमित्ताने येतो. जसं आमच्या घाटे साहेबांनी उल्लेख केला की या परिसराचा विकास तिची जबाबदारी, काही कामाची जबाबदारी माझ्या खांद्यावर टाकलेली आणि मागणी अनुसार जी जी कामं केली पाहिजे होती ती सगळी कामं आतापर्यंत मी केलेली आहेत. आणि याही पुढे जसं घाटेजींनी उल्लेख केला आणि सगळ्याच आमच्या तुमच्यासारख्या सगळ्या सहपाठींनी तो उल्लेख केला, या परिसराला अजून लोकप्रिय बनवण्यासाठी जेणेकरून धार्मिकतेच्या बरोबर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पण इथे आकर्षण झालं पाहिजे, इथे लोक आली पाहिजे आणि अन्य किल्ल्याला ज्या पद्धतीने आपण तिथे विविध सुविधा पुरवतो त्याच पद्धतीच्या सुविधा इथे पण उपलब्ध झाल्या पाहिजेत. यासाठी आमच्या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून, ज्याच्यामध्ये घाटे साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पण आहे, पण आपण कुठल्या गटात आहात हे माहीत नाही, पण साहेबांच्या हात आणि आमच्या हात आमच्या हक्काच्या हात. म्हणून घाटे साहेबांनी एकदा काही गोष्टी बोलल्या तर आता ते वडिलांनी त्या दृष्टिकोनातून आम्हाला मार्गदर्शन नेहमी करत असतात. अतिशय स्वच्छ मनाने आम्हाला काही कामं सांगत असतात आणि त्यानुसार त्यांची अपेक्षा पूर्ण करण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून, आमच्या सरकारच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने करू. एवढा विश्वास आजच्या निमित्ताने देतो आणि गणेश जयंतीच्या निमित्ताने सर्व भाविकांना मनापासून माझ्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने, माझ्या महायुतीच्या सरकारच्या वतीने आणि राणे कुटुंबाच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.
देवगड किल्ल्यातील जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेले श्री गणपती मंदिरामध्ये माघी गणेशोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी उपस्थित भाविकांना नेमके काय मार्गदर्शन केले ते पाहूया.
सर्व भाविकांना माझ्या शुभेच्छा. आज माघी गणपती निमित्त आपल्या सर्वांचेच आदरणीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्मान्य नंदुशेठ घाटे, ज्यांचा देवगडमध्ये आल्यावर नेहमीच मी आशीर्वाद घेत आलेलो आहे आणि याच्या पुढे घेत राहील. आपण तसेच या माघी गणपतीच्या उत्सवानिमित्त येथे येत असलेले देवगड आणि देवगडच्या या पंचक्रोशीतील सर्वच भाविक या सर्वांना गणपतीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. माघी गणपतीच्या आज देवगड किल्ल्यावरती अतिशय वर्षानुवर्ष चांगल्या प्रकारे हा उत्सव साजरा होतो. या भागातील सर्वच सिंधुदुर्गातले गणेश भक्त इथे येतात दर्शनासाठी, त्यांच्या इच्छा आकांक्षा इथे नवस बोलतात आणि ते सर्व नवस नेहमी पूर्ण होतात. पुढच्या वर्षी ते नवस फेडायला इथे येतात. मी गजाननाचरणी नतमस्तक होऊन या सर्व सिंधुदुर्गवासियांच्या, महाराष्ट्रातील जनतेच्या सुखासाठी, समृद्धीसाठी आणि सुदृढ आणि निरोगी आयुष्यासाठी मी प्रार्थना करतो आणि या गणेशाला वंदन करून या देशातलं सार्वभौमत्व आणि लोकशाही अबाधित राहावी, अबाधित राखावी यासाठी सर्वांना चांगली बुद्धी दे आणि सर्व या देशाचं, देशातील सर्व नागरिक, या सिंधुदुर्गातले सर्व सिंधुदुर्गवासीय या सगळ्यांचं, या भागातल्या आंबा बागायतदार असतील, काजू बागायतदार असतील किंवा पारंपरिक शेती करणाऱ्या सर्व शेतकऱ्यांचं, तसेच मच्छी या हा मच्छीमारीचा व्यवसाय इथे आहे मोठ्या प्रमाणात. या सर्वांना हे गजानना तू सामर्थ्य दे, चांगल्या प्रकारे त्यांना त्यांच्या व्यवसायात कामधंद्यात उत्पन्न दे, बरकत दे आणि यश दे. तसेच त्यांना सर्वांना सुदृढ आणि सुखी आणि आयुष्य दे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.